श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्त, जीवनात असतील लाखो विघ्न, जरी जीवनात असतील लाखो विघ्न, जरी स्वामी राया ते क्षणात नष्ट करी, स्वामी राया ते क्षणात नष्ट करी. मजपासून झाले कोणी दूर, तरी स्वामींची साथ मला जन्मभरी. मजपासून झाले दूर, तरी स्वामींची साथ मला जन्मभरी, स्वामींची साथ मला जन्मभरी. स्वामी भक्त, जी व्यक्ती स्वामींचा हात पकडते त्या व्यक्तीला कधीही एकटेपणा जाणवत नाही. ती व्यक्ती एकटी असली तरीही तिला सतत असं वाटतं की माझ्या सोबत एक दैवी शक्ती आहे, वावरत आहे. आणि हा अनुभव घ्यायचा असेल तर तुम्हाला स्वामींची एकरूप होण्याची गरज आहे. कारण जो स्वामीशी एकरूप होतो त्याला कधीच एकटेपणाला सामोरं जावं लागत नाही. कारण या जगाच्या पाठीवर, या स्वार्थी जगामध्ये अनेक वेळेस आपण जेव्हा लोकांच्या उपयोगाचे राहत नाही तेव्हा आपल्या वाटेला एकटेपणा येतो. हे जग आपल्याला एकटं सोडून देतो, पण स्वामींचं तसं नाही. स्वामींच्या सेवेत आपण जेव्हा जातो तेव्हापासून ते शेवटपर्यंत, अगदी मृत्यूनंतरही जो आपला प्रवास असतो त्यामध्ये स्वामी स्वतः आपल्यासोबत असतात. हा अनुभव घेण्यासाठी स्वामींची सेवा करणं गरजेचं आहे, गरजेचं असतं. त्यासोबतच स्वामींचे संदेश ऐकणं गरजेचं असतं, कारण प्रत्येक स्वामी संदेश हा आपल्याला स्वामींशी एकरूप करण्याचं काम करतो. आणि म्हणूनच तुम्हालाही स्वामींशी एकरूप व्हावंसं वाटत असेल तर, तुमचा एकटेपणा दूर व्हावा असं वाटत असेल तर स्वामींचा संदेश ऐका आणि त्या पद्धतीने जगण्याचा थोडासा प्रयत्न करा. निश्चितच तुम्हाला स्वामींचा मार्ग सापडेल, तुम्ही स्वामींचे सदैव होऊन जाल. तर चला, आज आपले स्वामी महाराज आपल्याला काय सांगत आहे ते जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमधून. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून बघा. स्वामी आपल्या भक्तांना सांगतात, अरे नको नको होऊ तू उदास, नकोस होऊ तू उदास, मी आहेस तुझ्या आसपास. डोळे बंद करून बघ आणि आठवून पहा मला, कारण मीच आहे तुझ्यातला विश्वास, कारण मीच आहे तुझ्यातला विश्वास. शोधायचं असेल तर तुझी काळजी करणाऱ्यांना शोध, बाकी उपयोग करून घेणारे तुला अनेक भेटतील. आणि तशी लोक तुला तशी लोक तुझा शोध घेत स्वतःच येतील. अरे, आयुष्यात कधीतरी एकांतात बसून याचा विचार कर की जर समजा तू नसला, हे जग सोडून गेला तर सगळ्यात जास्त फरक कोणाला पडेल? आणि जेव्हा असा विचार करताना जेव्हा ते नाव तुझ्या ओठांवर येईल, ज्यांचा चेहरा तुझ्या डोळ्यासमोर उभा राहील, फक्त त्या व्यक्तीसाठी जगायला शिक. कारण खऱ्या अर्थाने तीच व्यक्ती तुझी असेल, असेल बी नसेल बी कोणी. तुझं तू पंखात कायम भरारी ठेव. बदलेल एक दिवस तुझा, पण तू फक्त स्वतःवर विश्वास ठेव. तू फक्त स्वतःवर विश्वास ठेव. कारण जेव्हा तू स्वतःवर विश्वास ठेवतो तेव्हा खऱ्या अर्थाने तू आमच्यावर विश्वास ठेवतो. तुझ्या मनामध्ये आम्ही स्वतः बसलेलो आहोत यावर विश्वास ठेव. यावर फक्त या विचारांचा गडबडीत तुला लक्षात राहत नाही. म्हणूनच एकदा अंतर्मनात डोकावून बघ, अंतर्मनातून डोकावून बघ. आम्ही सदैव तुझ्या अंतर्मनात बसलेलो आहोत. त्या हजारो अपयशाची परतफेड एक यशच घेत असतं. त्या हजारो अपयशाची परतफेड एक यशच घेत असतं. त्यामुळे काळजी करण्यात वेळ वाया घालवू नको. तर तू फक्त तुझे प्रयत्न चालू ठेव. बाकी तुझ्या प्रयत्नांना यश द्यायचं काम आम्ही करू. आणि आयुष्यात खूप प्रयत्न करूनही जर तुला लगेचच एखादी गोष्ट मिळत नसेल तर समजून घे, जे ते तू मागितलं आहे ना, त्याहीपेक्षा उत्तम देण्याचं नियोजन तुझ्या या स्वामींनी आधीच करून ठेवलेलं आहे. म्हणून थोडासा धीर ठेवायला शिक. अरे, स्वतःचा आत्मविश्वासाची ढाल मजबूत असेल तर जगाने तुझ्यावर खंची करण्यासाठी कितीही उलाढाल करू दे, त्याने काहीही फरक पडत नाही. अरे, एवढी मोठी स्वामीरूपी शक्ती तुझ्या सोबत असताना कशाला तू एवढा घाबरत आहे? निशंक हो आणि निर्भय हो. आमचं बळ सदैव तुझ्या सोबत आहे. सहज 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 मिळेल एवढं आयुष्य कोणाचंच नसतं रे. सगळं सहज मिळेल एवढं आयुष्य कोणाचंच नसतं रे आणि कोणाचंच नसतं. प्रत्येक गोष्टीची एक ठराविक वेळ असते आणि ती वेळ आल्यावरच तुला पाहिजे ती गोष्ट मिळते. म्हणून प्रयत्न करत राहायचं ते तुझ्या हातात आहे. प्रयत्न करणं कधीही सोडू नको, एवढंच आमचं तुला सांगणं आहे. चूक ही त्या फुलपाखराप्रमाणे असते. चूक ही त्या फुलपाखराप्रमाणे असते.
तू जेवढा त्या फुलपाखराचा पाठलाग करशील तेवढंच ते लांब उडून जाईल आणि तू जर त्याला बळजबरी घट्ट मुठीत पकडून ठेवण्याचा प्रयत्न केला तर ते पुन्हा मरूनही जाईल. फक्त तू शांत बस, अपेक्षापणे तुझं काम करत राहा. ते फुलपाखरू अलगद तुझ्या मनगटावर कधी येऊन बसेल हे तुझं तुलाच कळणार नाही. असेच प्रयत्न तुला सुखाच्या बाबतीत करायचे आहे. सुखाच्या मागे लागण्यापेक्षा तू फक्त समाधानात राहायला शिक. सुख आपोआप तुझ्याकडे चालत येईल. तुझ्या हजारो अपयशाची परतफेड तुझं एक यशच येईल. त्यामुळे काळजी करण्यात वेळ वाया न घालवता, न थांबता तू फक्त प्रयत्न करत राहा. आयुष्यात प्रामाणिक राहायचं, पण स्वतःला अगदी त्रास आणि मनस्ताप होईपर्यंत तुझा प्रामाणिकपणा सिद्ध करण्यासाठी लोकांसमोर आटापिटा मात्र कधीच करायचा नाही. अरे, खोटं बोलण्याची वेळ आली तर नक्कीच खोटं बोल, पण तो हो खोटं बोलताना जर कोणाचा हितासाठी खोटं बोलत असशील तर ते मला मान्य आहे, ते पाप नाही. पण तुझ्या खोट्या वागण्याने निर्दोषाला शिक्षा आणि त्रास झालेला आम्ही सहन कधीच करू शकत नाही. म्हणून ती काळजी मात्र तुला सदैव घ्यायची आहे. तर स्वामी भक्तो, आजचा स्वामी संदेश तुम्ही ऐकला असेल. या स्वामी संदेशमध्ये आपल्याला एकच गोष्ट कळालेली आहे. या जगाच्या पाठीवर आपण नाती गोती जमा करण्याचा प्रयत्न करतो, परंतु जर आपल्यावर वाईट वेळ आली तर यापैकी कोणीही आपल्यासाठी पुढाकार घेत नाही. आपल्यासाठी कोणी पुढाकार घेणार असं तर ते फक्त आपले स्वामी राया आहे. म्हणून स्वामींचा हात पकडा आणि बिनधास्तपणे आपलं आयुष्य जगायला शिका. स्वामी माऊली कधीच आपल्याला एकटं सोडणार नाही. तर आजचा स्वामी संदेश आपल्याला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तोपर्यंत पुन्हा भेटूया नवीन स्वामी संदेशमधून. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, स्वामी संदेश ऐकत राहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.